लागला. तुमच्यावरती दंड केला, तुम्हाला फाईन आकारला किंवा आम्हाला कोण बक्षीस देत नाही किंवा आम्हाला कोणतं काय पद मिळत नाही, परंतु तुमचा जीव वाचवावा. कारण एक वेळ कसं आहे सांगा, आपला हातपाय फ्रॅक्चर झाला तर आपण हॉस्पिटलात एक आधारित राहून अगदी व्यवस्थित होतोय, काय करत नाही, प्रॉब्लेम नाही. परंतु जर डोक्याला मार लागला तर वाचायचे चान्सेस.
तर हाय गाईज, तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजचा दिवस आपला दुसरा आहे मालवणमधला. आणि आत्ता उठलोय, आवरून ते सगळी तयार झालोय, मीच लास्टला तयार झालोय. आणि इथे नाश्ता करायल्यात बघा सगळी पोरं, मिसळ खायल्यात. चला तुम्हाला दाखवतो, सगळी मिसळ खायल्यात बघा.
जगात पहिल्यांदा आणि फरशान आणि पा- फरश गल्ली फरशान आणि पाण्यावरून पहिल्यांदा भांडण झालं.
काय नाही झालं
फरसाण आणि पाण्यासाठी तिसरं माहित होणार आहे.
ती विषय सांगून हे बाजूला जाऊन बघ. आणि रात्री रात्रीची बिर्याणी पण आहे बघा उरल्या. तर गाईज आता करायलोय नाश्ता, बिर्याणी आहे रात्रीची, मिसळ आहे, पाव आहे सगळी खायला. तर गाईज आता सगळी आपण चाललोय, रूम चेकआउट करणार आहे आता. म्हणजे आपण रूम सोडणार आहे आता आणि दुसरीकडे जाणार आहे आता, ह्याच्यावर जाणार आहे, किल्ल्यावर जाणार आहे आता. सगळीच याल्यात रूमवरनं खाली बॅगा तेन घेऊन, आपले पण बॅग घेऊन येऊया आणि ठेवूया. चला नाश्ता तेन करून झाले आता आपलं सगळं. तर गाईज सगळीजण बॅगा तेन भरून घेतल्यात आणि आता आपण आणि आता आपण जाणार आहे खाली. बघा इथे सगळी बॅगा बिगा घेऊन गेल्यात, तेव्हा इथे थांबल्यात. तर जाऊया चला. हे गाडी कोण माराले आपले? आमच्या आमची नाही ते म्हणलं.
हे मिक्सरची पिशवी मी घेऊन जातो.
तर जाऊया चला खाली आता. चला स्टोरी पिरी कुठं आहे?
चला स्टोरी पिरी.
कलिंगड खायला नाही पडेल इथं, डिहायड्रेशन व्हायले सगळ्यासनी.
चला चला चला, स्टोरी पेटी चेन लावून मिळेल.
काय सामान काय काय जरा बघा तुमच्याकडे काय काय बघतो
दुसरं आहे सामान.
जरा थांबा की बघूया. हो काय आहे का नाही, काय आणलाय का नाही?
काय नाही नाही माझं.
मग पहिला पैसे घेताय की कस्टमर कडनं? मीठ लावून कलिंगड खायला. हे आजा बघा.
पप्पांची टोपी घेऊन आलो. पप्पांची घेऊन आलो.
आवाज कसला काढायला बघ.
चला चला, चीन बसवणार, कानातली घाण काढणार, दहा रुपयाला तीन चीन बसवणार.
खाली बी काढणार आहे.
आणि खाल्ल्या चिन्हाला पन्नास रुपये.
तर काय सगळेजण आवरून बसल्यात आणि मी शर्ट बदललोय आता, उकडाले म्हणताना. आणि हे बघा आचारी काम केलं, पगार मागाला आमच्याकडनं.
पगार द्यायला नको काय? फुकट आणलाय काय मला तुम्ही?
मग काय
पैसे घेतला का तीन हजार रुपये पगार द्या आता माझा.
ए याचा याचा काय ते पगार मिटव पहिला.
दोनशे सव्वीसचा हिशोब लागेल झाला.
दोनशे सव्वीस रुपयाचा हिशोब लागा ना. कोण घोळ केला बघा, स्कॅम केला एकट्या मेंबरनं. मला माहितीये स्कॅम कोण केलाय, तुम्हाला व्हिडिओ पण दाखवतो स्कॅमचा.
रांडच्या ते पंधरा रुपये तीस रुपये तेवढा.
Guys, so we are we are going on Sindhudurg Fort, which is seven kilometer away from this place. You will reach.
आता आपण सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाणार आहे. आता चाललोय आणि पुढे ट्रॅफिक बघा, सगळ्या पाक गाड्या
त्या लवड्या ट्राफिक पुढे झालेला आहे.
गाड्या बघा किती. आणि इकडे लोकेशन बघा कसा पावसाचं वातावरण झालंय.
लॉक लॉक विषय आहे काय?
काही आता पहिल्या सगळ्यात पहिला आम्ही इथं महाराजांच्या पुतळ्याजवळ आलोय. बघू शकता इथं पुतळा. आता सगळ्यात पहिला पुतळा बघायला जाणार आहे. पुढे गेल्यात पोरं, मी आणि पुढारी हाय पाठीमागं. तर जाव्याच तर जाव्या जाव्या चला वर.
कायम ढोकला कायम सगळ्यात.
आणि आता पाण्यात पाय धुवायला चप्पल धुवायला गेलतो आणि तिथे पडलोय, सगळी पॅन्ट वल्ली झाल्या. जाव्या चला आता तिकडे.
बरमुडा आणणार नाहीस तू?
बघू शकता इथे पुतळा आहे महाराजांचा.
बरमुडा.
बरोबर काय चप्पल काढावलो आता इथं. आणि इथनं एंट्री मारायची अशी गेट आहे इथं राजकोट करते. तर गाईज पुढं फक्त दाखवतो कसं दिसतंय बघा. असलं वाईट खतरनाक दिसायला पुतळा बघा.
नाही मला लगेच आठवणी असं माझ्या.
तर गाईज आता आपण ते रॉक गार्डन म्हणून एक लोकेशन आहे बघा हे, तिकडे आलोय आता.
दगडांचं गावलं नाही.
आणि तिकडनं पुतळ्यापासून आता इथं आलोय. आणि किल्ल्यावर जायचं आपलं कॅन्सल झालंय. हे किल्ल्यावर जायचं का कॅन्सल केला सांग? किल्ल्यावर जायचं का कॅन्सल झाले सांग पब्लिकला.
किल्ल्यावर जायचं कॅन्सल झालं because गर्दी होती लय.
This is not English bro, walking is Marathi.
Ticket काढायला जवळपास एक अर्धा तासाची लाईन होती आणि जवळपास ते तिकीट काढल्यानंतर त्या बोटीवर जाण्यासाठी आणि जवळपास दोन तासाची लाईन होती, त्यामुळं आमच्याकडे तेवढा वेळ नाही आहे.
वेळ नाही आहे, लय वेळ करा देते तर पब्लिक लय होतं आणि रात्री आणि जायचं आपल्याला बाहेर, त्यामुळे आम्ही तिकडे जायचंच कॅन्सल केलो.
वेळ नाही आहे. रात्री न रात्री आणि आम्हाला कोल्हापूरला जेवायला जायचं आहे. बारा पर्यंत आम्हाला घरात पोहोचायचं आहे.
आणि तिथं वर जाऊन काय आपल्याला बघायसारखं पण एवढं नाही ना रे,
फक्त तटबंदी तेवढी शिल्लक आहे त्या किल्ल्याची. काय
तटबंदी तेवढं शिल्लक आहे तिथे किल्ल्यावर, बाकी त्यामुळं आम्ही गेलोच नाही तिथं.
तो नुसतं कशात तर गावात पाहिजे.
बघू शकता इकडे लोकेशन.
मराठ्यांच्या समाजाचा कोण
खेकडं बघा इथं कसं आहे खेकडं, तीच की हाय इथं. तर गाईज खेकडं बिकडं लय आहे तिथं आणि ते सगळी थांबल्या पब्लिक. तर गाईज आता इथं बीच बघितला आपण आणि इकडे एक बाग आहे आता पुढं, झाडं ते नाही तिकडं, आता ते बघायला चाललोय आपण. सगळी पुढे गेल्यात, आपण फोटो काढायला जरा फाटीमध्ये थांबलेलं. आणि हे बघा किधर बघल तिथं काय पाहिजे ते.
हे ढेपाळ आहे आता माझा.
आणि असला दम लागला की नाही उन्हात असल्या लयच उकडाले,
सकाळी पाऊस, संध्याकाळी दुपारी ऊन.
हातावर घाम, काय समज. बघा बाग तर असं मालवण लिहिलेलं आहे आणि इथं बाग आहे निवांत, इथं बसल्यात सगळी येऊन.
बाकी पोरं कुठे गेली?
अक्षर जुन्या ट्रेंडचं काहीतरी सांगायला बरे ओम्या.
काय म्हणाला
I love मालवणच्या इथं फोटो काढूया.
हे चला दादा,
हे तावा
काय आता इथं आलोय आणि आपण बाग बघून आलो इथं.
गुजगुल्या करतात.
गुदगुजा मज्जा.
रे भोगले, तुझं पाय सगळं साफ, सगळं घाण खाते ते.
इथं पहिला क्लीन करायचं, बसायचं.
हो
बसणार काय?
एवढा टाइम आहे तुम्हाला? मी इथं बसलो तर
बसा की दहा मिनिट.
ए थांबवतो की, घाल की घाल, थांबू. आई शपथ, यात पाय घातल्यावर काय बाबा, पाय चावून सोडतील.
लांड्या पाय काय
घाल की घाल एकदा एकदा. माशात हात घातल्यावर माशी सगळी हाताला एकदम चिटकाल्यात, लय गुदगुजा करतात, धरत्यातच भ्या वाटत्या जरा.
इथे इथे इथे
आणि इथं गार प्याल्यात सगळीजण.
ए आणखी पाणी तिथे
हे बघा ही काय कराल्यात, मशाज कराल्यात.
मासा तिथे पाय थोडं मसाज.
काय करायला रे? भारी वाटाले काय? भारी वाटाले काय? किती रुपयाला ये? हा मला पण करायचं भावा. किती वेळ?
काय काय होते म्हणायचे? व्हायब्रेटर आहे ते? व्हायब्रेटर
थांब नंतर ये मग, चल बरं.
दोन खाऊया रे.
ए बाबा, पुढं काय पुढं तुमची तास तास वाट बघितलं आणि आता पुढं पुढं.
आम्हाला पण पाहिजे.
एडे.
तर काय मसाज करायला बसलेलो आम्ही आणि एकदम भारी वाटतंय त्यात मसाज करून. तुला कसं वाटलं मसाज करून?
आत्मा थंड झालाय माझा, आत्मा थंड.
आणि इथं आता शांतता करलाय.
नंतर सोड रे पर्सनली.
आणि पुढारी ते इथं बसल्यात. ए चला रे, जाऊया चला. तर चला आता जाणार आहे आपण, इथनं निघणार आहे.
केलं की बाबा हे माणसं थांबून त्यांना आम्ही माहिती सांगितली की त्यांनी हेल्मेट घालावं, गा- आरशाचा वापर करावा, परत तुमच्या तुम्ही ड्रंक म्हणजे ड्रिंक करून गाडी चालवू नये, या अशा माहिती तुम्हाला सांगण्यासाठी हा कार्यक्रम घेतोय एक.
ओके.
एवढ्यासाठी दोन मिनिटासाठी.
फक्त दोन मिनिटं, जास्त वेळ घेत नाही, कारण तुम्ही कंट्रोल आलाय आता प्रवासावर.
होय, कोल्हापूर.
प्रॉपर कुठले? कोल्हापूर. चांगली गोष्ट आहे.
टाकळी
कोल्हापूरवाल्यांची बऱ्याच वेळा आपल्याला इथे.
सैनिकांच्या गावात
हा,
सैनिक टाकळीचं गाव आहे ते, ते सैनिक आहेत आपले.
सैनिक टाकळी.
इथं असेल मला वाटतं दोघं ते दोघं.
चांगली गोष्ट आहे. कोण आहे का ते मला सांगू शकत नाही, का फॅशन तुमच्या कोल्हापूर आहे का ते काय सांगू शकत नाही. आरसा वापरणार नाही, हेल्मेट नाही. ते बघा, तुमच्यावरती दंड केला, तुम्हाला फाईन आकारला किंवा आम्हाला कोण बक्षीस देत नाही किंवा आम्हाला कोणतं काय पद मिळत नाही, परंतु तुमचा जीव वाचवावा. कारण एक वेळ कसं आहे सांगा, आपला हातपाय फ्रॅक्चर झाला तर आपण हॉस्पिटलात एक आधारित राहून अगदी व्यवस्थित होतोय, काय करत नाही, प्रॉब्लेम नाही. परंतु जर डोक्याला मार लागला तर वाचायचे चान्सेस तुम्ही बघता, आम्ही राष्ट्रवादी रोज अनुभवतोय. हे वाचायचे चान्सेस अगदी कमी असतात डोक्याला मार लागल्यानंतर. त्यामुळे हेल्मेटचा वापर करा तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी. कारण आपल्या मागे आपलं कुटुंब आहे, आपल्या मागे आपले आई वडील, कोण बहीण भाऊ जे आपल्यावरती अवलंबून आहेत त्यांच्यासाठी. आपण आता लहानाचे एवढे आई वडील आपले खास गाडी करून आपल्या एवढं लहानाचं मोठं केलंय. आता आम्ही कित्येक वेळा असं बघतोय तर गाडीचं ऍक्सिडेंट झालं, अं, गाडीचं ऍक्सिडेंट झालं म्हणून बघायला थांबला मुलगा आणि मुलगी, डोक्यावरचं हेल्मेट पडलं म्हणून वाकला खाली, तोल गेला, पहिली मुलगी खाली पडली, तिला वाचवताना हा खाली पडला, मागणं डंपर आला, दोघांनाही चिरडून गेला, दोघी ऑन the spot गेले. काही चूक नसताना फक्त ऍक्सिडेंट बघायला थांबले म्हणून. त्यामुळे नियमांचं पालन करा, सीट बेल्ट लावा, ड्रंक अँड ड्रायव्हिंग करून गाडी चालवू नका. कारण दंड एवढे वाढले की सर्वसामान्य माणसाला दंड परवडणार नाही. तर फर्स्ट टाइमला तुम्हाला हेल्मेटचा दंड हा एक हजार रुपये आहे. तुम्ही तो दंड नाही भरला, परत तुमच्यावर फाईन झाली तर तो तिप्पट झाला, म्हणजे तीन हजार झाला. प्रत्येक दंड असाच आहे, पाचशेच्या खाली म्हणजे जवळजवळ हजार पाचशे खाली कुठचाही दंड नाही. मोबाईलवरती बोलू नका. आपण एवढं काय आपल्याला कुठचा एवढा व्ही आय पी कॉलेज नाही की आपण दोन मिनिटं थांबून फोन घेऊ शकत नाही, की आपल्याला कानाला असा मोबाईल लावून तो ती एक फॅड झाली आहे, बस बघतो ते कानाला मोबाईल लावायचा आणि गाडी चालवायची, ना रस्त्याकडे लक्ष ना तुमचं ह्याच्याकडे लक्ष असतं. ऍक्सिडेंट आपण काय म्हणतो, मी चाळीस स्पीडने चाललोय, पण समोरनं येणारं वाहन किंवा तुमच्या मागणं येणारं वाहन कुठल्या स्पीडने असेल आणि वेळ त्याला त्रास व्हायचा, जो फोन करायचा त्याला त्रास व्हायचा. आता ती पद्धत नाही. तुम्ही एकशे बाराला ऍक्सिडेंट झाल्यानंतर एकशे बाराला फोन करायचा आणि कळवायचं असं अमुक ठिकाणी ऍक्सिडेंट झाला. तुमच्या एका फोनमुळे एखाद्या माणसाचा जीव वाचू शकतो. त्याला वेळेत उपचार मिळाला तर त्याचा जीव वाचतो. तुम्ही नियमाचं पालन करा सगळ्यांनी.
चल.
ओके, का थांबवून घेतलेली सांग जरा.
हे आपल्याला जे ट्रॅफिक आपण रस्त्यावर चालतो ना, त्याच्याबद्दल सेफ्टी अँड सिक्युरिटीसाठी सांगितलं होतं.
हा,
चांगलं त्यांनी सांगितलेलं आहे. तरी तुम्ही सुद्धा ट्रॅफिकचे हेल्मेट घालून हे करा.
सबस्क्रायबर्सनी सांग आमच्या जरा.
लहान जेवढे अठरा वर्षाच्या खालील लोक मुले आहेत, मुली आहेत, त्यांनी गाडी बिना ह्याचं चालवू नका. त्यांच्या पाल्यांना सजा आहे.
हेल्मेटचे
तू आरटीओच जवळपास पन्नास टक्के रूल्स मोडतोयस.
ठीक आहे. कोण? मी मी प्रॉपर बाळा हेल्मेट घालून चालतो.
आरसा आहेत काय गाडीला तुझ्या? आता आम्ही रस्त्यात थांबलो इथं आणि आता इथं नाश्ता करणार आहे. आणि विनायक पाटील काय हात करायल्यात,
हात करा, हात करा, हात करा.
आणि इकडे बाई पब्लिक. हो, इथं नाश्ता करणार आम्ही वर. इथं सफाई जागा, इथं स्पॉट आहे. आणि इथं आता नाश्ता फक्त करणार आहे, चहा तीन करणार आहे आणि मग निघणार आहे. हा संध्याकाळपर्यंत आपण पोहोचतोय गावात, काय विषय नाही. आणि स्टील बॉडी इथं बघा, दाखवायला लागते. तर काय आता इथं फ्लॉवर मंचुरियन व्हायला तयार.
होय, कांदा पाहिजे काय?
मग आणि कांदा कशाला मग भजी काढ्या म्हणाल तुम्ही, ऐका ना वैभ्या.
होय
अरे तेल पुरायला नको इने सगळं. अरे आहे की इथं नाही ना हे. तेवढं तरी बास होत नाही रे. काय सांगायला
हो, हे इना जर बस.
तर काय बघू शकता तयार झाले मंचुरियन. आणि इकडे कलिंगड खायला. तर काय आता पाऊस पडायला चालू झाला आणि आम्ही इथं शेड मारलाय बघा.
ए घ्या रे, नंतर कोण बोंबलाय नाही.
ए मोबाईल पलीकडे ठेवते आणि ते पात्र्यात पडतोय बघ.
हे त्या पिशवीवर ठेव वैभ्या मोबाईल.
आणि पाऊस चालू आहे बाहेर इकडे. पहिला इथं कराल तो आपण.
मग तू हाला जाणार, बदाम खायला जाणार, तू येस तर ठेवत्या इथं.
तू खाल्लायस ना
मी खाल्लोय की.
मला घेऊन जा रे असल्या याला. असं पाऊस पडालाय आणि आम्ही मंचुरियन खायलोय मस्तपैकी. भावा त्यातला अर्ध द्यायला लागतो.
गरम वड. Ready for duty.
इथं मस्तपैकी पाऊस पडालाय.
पोरं नाही ऐकणार. राजाकडे काय पैसे उभरलं का नाही? होय,
हे एकदम गिच्चच टाकलाय.
ग्रामपंचायत उभं राहणे पंचायत समितीला टाकळे गाव एक येते, दारवाडा गाव एक येते.
तीस मताने पडलाय. हम्म खा खा, मी मी खातो.
मी खातो की बाबा.
दारवाडा पण सगळी आमचीच.
बाबा पाऊस पडालाय आणि गरम गरम शेळ्या आमचं सगळं खायला कलिंगड ते. हो का
झालं की रांडाच्या
कणीस खाल्ले असतील आता.
बोंबलं मी भ्यालो.
हे पळवून ता- पाठवला आहे. हे पाला बिला खात्यात काय बघा ही.
हे पालक खात्यात
हे धर खा.
ते आता बघतोस का आपण?
खावा खावा. ए इकडे येत नाही. हश. इथं आहे की.
उद्या काय उद्या उद्या कोण टाकणार रे कलिंगड असं?
खाल्लेला आहे काय ते?
ते भुखावला उड्याच्या रांडाच्या जनावरला उड्याच्या.
तर काय आता पावड काढल्या इथं. काय चांगलं झालेलं
एक नंबर बेस्ट.
अनिलला आवडत्यात.
घ्या किंवा घ्या पाहुणा.
तर गाईज आता आपण आलोय गाडीत आणि कंस पण शिजवले तिथं.
होय.
हे पुढे घे, पुढे दे तिथं, पुढे पुढच्या सीटवर ठेव. आणि कंस खायला बघा सगळी. हे काय हे काय कंस बिन्स कंस बिन्स खात जा रे.
कंस खाल्लो की.
खाल्लू की. आणि इकडे सगळं भांड्या ठेवायला.
हे सगळं काढ, बाहेर काढतो मी, लावतो नाही बाहेर काढ. एक मिनिट.
गॅस टाकी आडवी टाकून मेन घोळ केलाय.
ही गाडी अपघात अपघातग्रस्त झाली आहे आणि यामध्ये दोन लोकांचा दुर्दैवी अंत झाला.
गाड्या बघा नुसतं ऍक्सिडेंट ते होत असते त्या घाटात.
जरा जपून तुम्ही बी आला असत तर. तरी आम्ही लिंबू
आता आम्ही चाललोय गावाकडे.
तरी आम्ही लिंबू करून आणलाय, आमच्या गाडीचं काय व्हाय नको म्हणून.
गाडीला थोडा लागलेला आहे बहुतेक.
आणि आता आपण चाललोय गावाकडे आणि मध्ये कुठे जर जेवणार आहे आणि डायरेक्ट घराकडे जाणार आहे.
सोमाड्याला म्हणाले परंतु कोण नाही म्हणाले.
बजेट नाही का?
ड्रायव्हरच नको म्हणाला हो.
आणि ह्याला वीस हजार पगार असून या बजेट नाही म्हणाला.
यो बघा.
खाऊया खरं खाऊया. प्रत्येकाने आपापल्याला जे पाहिजे त्यांनी ज्या पैशाने घेऊन खाल्ल्यात. काम केलं नाही.
तर गाईज आता आपलं जेवण करून झाले आणि आता आपण चाललोय घराकडे. झोप आल्या, झोप आल्या लवट, कंटाळा आलाय. आता जेवलोय. गाडी आता जस्ट नाव निघाल्या.
हो
तर जाऊया चला आता. तर गाईज आता आलोय गावात आणि सगळं सामान तेन घेऊन चाललोय घराकडं. इथं पुढं वैभव शिरटी आहे. सगळी आता गाडीतून सामान उतरायला इथं असली झोप आल्या. आता जाऊन पहिला झोपणार आहे. तर जाऊया चला पहिला घरात आता. तर गाईज आता आलोय घरात आणि आता आपण हा व्लॉग इथेच एंड करणार आहे. कोण चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.